अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर स्वामी भक्तांनो, एखाद्याला त्रास देऊन तुम्ही किती दिवस खुश राहणार? एक दिवस तोच त्रास तुम्हालाही होईल, जो त्रास तुम्ही त्याची चूक नसताना त्याला दिला असाल. चांगल्या आणि वाईट कर्माची कोणी दखल घेवो अथवा न घेवो, पण वरच्या दरबारी असलेला चित्रगुप्त सगळ्यांची गुप्तचित्र काढत असतो, हे लक्षात ठेवून आपण आपली कर्म करावीत. माऊली सांगतात, कोणालाही न दुखवता जगणे याच्या इतके सुंदर कर्म जगात दुसरे कोणतेच नाही. आणि ज्याला हे कळले त्याला वेगळे पुण्य कमवायची गरजच राहत नाही. भक्तांनो, मातीत पडलेली साखर मुंगीच खाऊ शकते, हत्तीत हे सामर्थ्य नसतं. म्हणून लहान लोकांना कधी लहान समजण्याची चूक करू नये. कधी अहंकारामुळे आपली मान उंचावू नका, कारण जिंकणारे सुद्धा सुवर्णपदक मान वाकूनच घेतात. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती अटूट विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. सत्याला जिंकायला थोडा उशीर होता, पण सत्य कधीच हरत नाही. भक्तांनो, माऊली म्हणतात, स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळपणा व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे. आपण ज्या कर्माने दुसऱ्याला छळतो त्याच कर्माने आपला सर्वनाश होतो. कितीही ताकद पैसा असू द्या, म्हणून वाटेल त्याला मनाला लागेल असे बोलून दाखवू नका, कारण नियती बदलाही घेतेच. निश्चित राहा, बाकी मी पाहीन, पुढे चाला, मागे मी राहीन, कुठेही जा तिथेही दर्शन देईन, एवढेच नाही तर तुझ्यासाठी अशक्यही शक्य करीन. देवा सरू दे माझे मी पण, तुझ्या दर्शनाने उजळो हे जीवन, नित्य करावे तुझे चिंतन, तुझ्या धुळीचे भाळी भूषण, सदैव राहो ओठांवरती तुझीच रे गुणगाथा. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे. कर्माची परतफेड करावीच लागते, त्यासाठी कर्म करताना नेहमी सज्जन होऊन कर्म करा, कारण ब्रह्मांडातील कोणताही नियम बदलू शकतो, पण कर्माचे सिद्धांत कधीही बदलत नाहीत. उशीरच का होईना पण कर्माचे फळ हे मिळतच असते. स्वामी भक्तांनो, एक लक्षात ठेवा, जो तुम्हाला हक्काने बोलतो त्याला प्रत्युत्तर देत बसू नका, मात्र जो केवळ तुमच्यावर हक्क गाजवत राहतो त्याच्यासमोर निरुत्तर राहू नका, कारण हक्काने बोलणारा तुम्हाला जीव लावत असतो, तर तुमच्यावर हक्क गाजवणारा तुम्हाला कमजोर समजत असतो. दुसऱ्याचं मन दुखावून मिळालेले सुख कधीच आयुष्य सुंदर बनवू शकत नाही, हे कधी लक्षात ठेवा. तुझ्या वाटेत अडवे खूप येतील, पायात पाय घालून पाडतील देखील, त्यांना तू घाबरून तुझं उभं राहणं सोडू नकोस. गुरु पाहत आहेत तुला, नामस्मरण मात्र तू कधी विसरू नकोस.
परिस्थिती विरोधात जाते तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. हे कलियुग आहे, इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला लुटलं जातं. या जगात नाते तर सर्वच जोडतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. भक्तांनो, कोणाच्या सांगण्यावरून माणसाची किंमत ठरवू नका. माणसं ओळखताना स्वतःचा अनुभव वापरणा म्हणजे चांगली माणसं दुरावणार नाहीत. माऊली म्हणतात, सुशीलो मृत पुण्य पितृपुण्य चातुराः औदार्य गुरुपुण्यजन आत्मपुण्यन भाग्यवानः. म्हणजे आईच्या पुण्याने माणूस शीलवान, वडिलांच्या पुण्याने चतुर, गुरुच्या पुण्याने उदार, तर स्वतःच्या पुण्याने भाग्यवान होत असतो. आशीर्वाद घेता येतील तेवढे घ्या, तळतळाट मात्र कोणाचाच घेऊ नका. आपल्या सुखाकरिता तुम्ही इतरांना कधी दुखवू नका. वेदनांचा अभ्यास करणं खूप सोपं आहे, परंतु ज्या दिवशी आपण दुसऱ्यांच्या वेदनांचा अभ्यास करू त्या दिवशी ईश्वर भेटला असे समजा. विश्वास ठेवा, जो स्वामींचा हात पकडतो त्याला आयुष्यभर कोणाची पाय धरण्याची गरज देखील भासत नाही. जर चुकीच्या पासवर्डने छोटासा मोबाईल उघडत नसेल तर चुकीच्या कर्माने सुखाचा दरवाजा कसा उघडेल? जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला काहीतरी शिकवण देतात. स्वामी म्हणतात, ठाम राहायला शिका, निर्णय चुकले तरी चालतील, स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कुठूनही, केव्हाही आणि कसेही करता येते. वाट चुकली तर साथ तुझी असावी, शब्द चुकले तर माफी तुझी असावी. स्वामी भक्तांनो, संकटातून तारुणी आई दिली तूच मला साथ, अनंत अपराध घालून पोटी धरिला माझा हात. हे स्वामी राया, आता तूच माझा श्वास, मी आयुष्यभर राहील तुझाच दास. जो माणूस कष्टाला लाजत नाही त्याला जगात यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही, हे कधीही लक्षात ठेवा. लागलेली भूक, नसलेले पैसे, तुटलेले मन आणि मिळालेली वागणूक ते शिकवते जे कुठलीच डिग्री तुम्हाला शिकवू शकत नाही. नेहमी तुम्ही देवावर विश्वास ठेवा, कारण अजूनही काही प्रश्न आहेत ज्याची उत्तरे गुगलवर सापडत नाहीयेत. चूक जरी तोंडात श्री स्वामी समर्थ हा दिव्य मंत्राचा जप झाला तरी हे नकळत दिवसभर आपल्याकडून झालेले पाप क्षणार्धात जळून खाक होते. चला मग दिवसाची सुरुवात या दिव्य आपण मंत्रानेच नेहमीच करूया. स्वामी भक्तांनो, विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी तरी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं घडत असतं, इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं.
बऱ्याच वाईटाचे, खऱ्या खोट्याचे, पाप पुण्याचे साक्षीदार या जगात केवळ दोन आहेत. एक माणसाचा आत्मा आणि दुसरा सर्व साक्षी परमेश्वर. घरच्यांना दुखावून बाहेरच्यांना आनंद मिळेल असं वागू नका. घरातील माणसे खुश असतील तर तुम्ही पण खुश राहणार हे कधीही तुम्ही विसरू नका. यशात माझ्या स्वामी सारा तुमचाच वाटा आहे. माझ्या सुखाचे कारण ही तुमचीच कृपा आहे. भक्तांनो, स्वामींची भेट झाल्याशिवाय आमचा दिवस जात नाही. मग ती भेट मंदिरात असो किंवा फोटोमध्ये. माऊली म्हणतात, हा वयाचा नाही तर विचारांचा करावा आदर. हा वय वाढले म्हणून विचार चांगले असतील ह्याची खात्री देता येत नाही आणि वय कमी आहे म्हणून विचार वाईट असतील असे ठामपणे आपल्याला म्हणता देखील येत नाही. स्वामी सांगतात, हातातले गेलं तरी नशिबाचं कोणीच घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं कधी संपत नाही. माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असला तरी नियतीने मांडलेला डाव आणि नियतीने ठरवलेला शेवट हा त्याला स्वीकारावाच लागतो, हे कधीही लक्षात ठेवा. कर्म करताना सावध राहा, कारण स्वामी तुम्हाला पाहत आहेत. तुझ्या अनंत जन्माच्या कर्माचा साक्षीदार स्वामी आहेत. आधी स्वामी होते, अंत आहेत. सर्वव्यापी, सर्व साक्षी, अनंतरूपी समर्थ स्वामीच आहेत. मी फक्त देह बदलत असते, स्वरूप तेच असते, म्हणून सावध राहा. सर्व इथेच राहणार आहे, पण तुमच्याबरोबर अनंतांच्या प्रवासाला स्वामी बरोबर चालणार आहेत. एकाच श्वासात एकच सत्य, फक्त स्वामी आणि मीच आहे. माणसाला एखादी गोष्ट करायची असेल तर मार्ग सापडतो आणि करायची नसेल तर कारणच सापडतात. दिव्याची ज्योत बोलत नाही, तिचा प्रकाशच तिचा परिचय असतो. त्याचप्रमाणे आपण स्वतःविषयी काहीच बोलू नका. उत्तम कर्म करत राहा, तेच आपला परिचय देतील. स्वतःच्या जवळ असलेल्या गोष्टीचा कधीच घमेंड करू नका, कारण दगड जेव्हा पाण्यात पडतो तेव्हा तो स्वतःच्या वजनामुळेच तळाला जातो, हे कधीही लक्षात ठेवा. ज्याच्या मनी श्री सद्गुरू विचार, तो नसे कधी लाचार. ज्याच्या अंगी श्री सद्गुरू भक्ती, त्याला नाही कशाची भीती. ज्याच्या हृदयात श्री सद्गुरू मूर्ती, त्याची होई जगभरात कीर्ती. जो करेल श्री सद्गुरूंची पूजा, त्याच्या आयुष्यातून संकटे होतीच वजा. स्वामी म्हणतात, बाळा शांत राहा. आता कोणी काय बोलायचं हे आपल्या हातात नाही आणि त्याच्या बोलण्याचा आपण कसा आणि किती परिणाम करून घ्यायचा हे देखील आपण ठरवायचं. जेव्हा जेव्हा आपण स्वामी किंवा आपल्या इष्ट दैवताचे नामस्मरण करतो तेव्हा ती शक्ती कोणत्या ना रूपात उभी राहून आपल्या अडचणी सोडवण्यासाठी धावून येतेच, हे कधी लक्षात ठेवा.
आपल्या आयुष्यात येणारी माणसं ही झाडांच्या अवयवासारखीच असतात. काही फांदींसारखी जास्त जोर दिला की तुटणारी, काही पानांसारखी अर्ध्यावर साथ सोडणारी, काही काट्यांसारखी सोबत असूनही टोचत राहणारी आणि काही मुळांसारखी न दिसताही सुरुवातीपासून शेवटपर्यंत साथ देणारी. चिंता ही धोक्याची घटी. बोला श्री स्वामी समर्थ कधीही. स्वामी भक्तांनो, प्रारब्ध म्हणजे नशीब किंवा भाग्य असा अर्थ होत नाही. कारण आपल्या वागण्यातून, आपल्या बोलण्यातून आणि आपल्या कृतीतूनच आपण आपले प्रारब्ध घडवत असतो. कर्म हे सर्वश्रेष्ठ असते. आपले कर्म जर चांगले असतील तर प्रारब्ध निश्चितच चांगलेच घडते. आदी तूच, अंती तूच, तूच सर्व ठाई, कशा पायी सांगू तुला ठावे सर्व काही. स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणजे फुलांची पाकळी, अध्यात्माला जोडून ठेवणारी साखळी. अशक्यही शक्य करतील स्वामी, संकटात पडण्याआधीच तारतील स्वामी. स्वामी साऱ्या ब्रह्मांडांची माऊली, शेवटपर्यंत ठेवतील आपल्या भक्तांवर सुखांची सावली. म्हणजे कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ हे टाईप करायला विसरू नका. हवेत वारा सुप्त आहे पण तो पंख्याने व्यक्त होतो. तसेच देहात देव गुप्त आहे पण तो नामानेच प्रकट होतो, हे कधीही लक्षात ठेवा. तुमच्या चरणी मस्तक ठेविले, मिळाली सुखाची सावली. स्वामी महाराज तुम्हीच आमची गुरु माऊली. एक कडू सत्य आहे, आपल्या विरुद्ध कट कारस्थान करणारी माणसं आपलीच जवळची असतात. हे कालही सत्य होतं आणि आजही तितकंच सत्य आहे. स्वामी भक्तांनो, चढ उतार नसतील ते रस्ते कसले आणि तडजोड नसतील ते आयुष्य कसलं. फक्त नीतिमत्ता साफ ठेवा. दिवस सगळ्यांचेच बदलत असतात हे कधीही विसरू नका. माऊली म्हणतात, आपला वेळ स्वतःला घडवण्यात खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांचा दोष पाहायला वेळच मिळणार नाही. हातातलं गेलं तरी नशिबातलं कोणीच घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं संपत नाही, हे माऊली आपल्याला परत परत सांगतच असतात. भक्तांनो, खोट्या लोकांसोबत राहण्यापेक्षा एकटे राहणे कधीही चांगले. कमीत कमी आयुष्य शांतपणे जगता तरी येतं. जीवनात तुमचा कोणीही कितीही तिरस्कार केला तरी तुम्ही तुमचा चांगुलपणा सोडू नका, कारण चुलीतून निघणारा धूर एखाद्या भिंतीला काळे करू शकते, पण आकाशाला काळे करण्याचे सामर्थ्य त्या धुरात कधीही नसतं. स्वामी मार्गात येण्यासाठी पूर्वजन्माची पुण्याई लागते. आपण खूप भाग्यवान आहोत, स्वामी मार्ग मिळाला, धन्य झालो. नातं सुकवणारं असावं, मन दुखवणारं नसावं. कोणावरही विश्वास ठेवताना काळजी घ्या, कारण तुरटी आणि खडीसाखर सारखीच दिसते, हे कधीही लक्षात ठेवा.
जो दिसण्यावर जातो तो हमखास फसतो. जो डोळ्यातील भाव ओळखतो तो मन जिंकतो, पण जो मनातील भाव ओळखून शब्दातील भावना समजतो तो मन जिंकून कायम हृदयातच राहतो. भक्तांनो, आपली वाटणारी सगळीच माणसं आपली नसतात, म्हणून डोकं ठेवण्याकरिता योग्य पाय निवडा आणि रडण्याकरिता योग्य खांदा निवडा. कोणाच्या सांगण्यावरून माणसाची तुम्ही किंमत ठरवू नका, कारण माऊली म्हणतात, जे मनापासून आवडतं ना ते हृदयापासून जपायचं असतं. स्वामी राया, मी असं नाही म्हणत की माझ्या मार्गातील सर्व अडथळे दूर करा, पण ते सहन करण्याची भक्तांना ताकद तुम्ही नक्कीच द्या. देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी. एक वेळ देव माफ करीन, पण कर्म नाही. फुंकर मारून आपण दिवा विझवू शकतो, पण अगरबत्ती नाही. भक्तांनो, सुखापेक्षा दुःखामुळे मिळणारे ज्ञान हे कधीही सर्वोत्तम असते, हे कधी लक्षात ठेवा. ज्याच्या मुखी तो सदी असी सुखी. देव अडवण्यासाठी पुण्य असावं लागतं, देव कळण्यासाठी ज्ञान असावं लागतं, देवावर बोलण्यासाठी प्रेम असावं लागतं, देव जाणण्यासाठी भक्तिभाव असावा लागतो. हे कधीही तुम्ही चार ओळी लक्षात ठेवा. आपण कोणाच्या तरी नात्यात आहोत, आपण कोणाचे तरी सर्वस्व आहोत, आपण कोणाशी तरी बांधलो आहोत, याची जाणीव ज्यांना असते त्यांच्या नात्यातील जिव्हाळा कधीच कमी होत नाही. मोहात असणारी माणसं एका नात्यातून दुसऱ्या नात्यात जातात, प्रेमात असणारी माणसं एकाच नात्यात रोज नव्याने प्रेमात पडतात. ती कधीच बाहेर येत नाही. त्या व्यक्तीशी, त्याच्या प्रेमाशी ते मरेपर्यंत बांधील होऊन जातात. वेळ कितीही वाईट असू द्या, संकट कितीही मोठे असू द्या, भक्तांनो, भोग आहेत म्हणून भोगायचेच असतात, पण आम्ही तुमच्यासोबत आहोत, मग तुमचं नुकसान तर नक्कीच होऊ देणार नाहोत. जसं मातीची मूर्ती बनवणारा कुंभार एकदा देवाला म्हणतो, हे देवा, तू बी एक कलाकार आहेस आणि मी पण एक कलाकार आहे. तू माझ्यासारखे अनेक पुतळे बनवून धरणीवर पाठवलेत, मी सुद्धा तुझेच अनेक पुतळे बनवून ह्याच धरणीवर विकले. पण देवा, लाजीरवाणी गोष्ट आहे, तू बनवलेले पुतळे एकमेकांशी भांडतात आणि मी बनवलेल्या पुतळ्यासमोर तू बनवलेले पुतळे नतमस्तक होऊन जातात. कोणतेही कारण असो, तुम्ही रागवू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा, नंतर त्याची अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हालाच, सुख फक्त तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला, म्हणजे तुमचं नशीब बदलून जाईल. स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, जो माझ्याकडे 4 पावले चालतो त्याच्यासाठी मी 100 पावले चालून येतो. पैसा माणसाला वर घेऊन जाऊ शकतो, पण माणूस पैशाला वर घेऊन जाऊ शकत नाही. पैशांचा संग्रह करण्यापेक्षा माणसांचा संग्रह करा. पैसापेक्षा माणसाचे मोल हे अनमोल आहे, हे कधीही तुम्ही विसरू नका. भक्तांनो, दुसऱ्याच्या चुका शोधायला मेंदू लागतो आणि स्वतःच्या चुका मान्य करायलाही काळीज लागतं. आज वाईट वेळ आहे, उद्या चांगली येईल. वेळच तर आहे, तुमची नक्कीच बदलून जाईल.
एक लक्षात ठेवा, स्वामी सांगतात योग्य वेळ येऊ द्या. जगात कुठलीही गोष्ट ही विनाकारण घडत नसते आणि जिथे तुझी सहनशक्ती संपेल तिथे आम्ही असू. आपण आपलं काम हे नेहमी वाहत्या पाण्यासारखं करत राहिलं पाहिजे. त्यात प्रामाणिकपणा असेल तर त्या वाहत्या पाण्यामुळे जो काही वाईटचा कचरा असेल तो आपोआपच किनाऱ्याला लागतो. स्वामी म्हणतात पैसा कधीही मिळवता येतो, पण निघून गेलेली वेळ आणि निघून गेलेली माणसे हे कधीच मिळत नाहीत. तर स्वामी भक्तांनो, असेच तुम्हाला स्वामी माऊलींचे संदेश पाहायचे असेल तर व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.